रास्ता रोको करत आहोत. एक ध्यानात घ्या, आपल्या गावातले वाडी वस्तीवरचे जे चार रस्ते आहेत ते मुख्यत्वाने बंद झाले आहेत. आपण पाहत आलेलो आहोत, आपल्या गावामध्ये जुना दसक्रिया घाट रस्ता आहे, त्या ठिकाणी सय्यद बाबा ते शिवखंडी रस्ता हा जुना बैलगाडी पानंद रस्ता आहे. ग्रामस्थांनी इकडे लक्ष द्या, शेतकऱ्यांनी इकडे लक्ष द्या. हॅलो हॅलो, हा जो जुना रस्ता आहे हा जुना रस्ता देवस्थानाच्या जागेतून जातो, मस्जिद इनाम वर्ग दोनच्या ह्या जागेतून जातो आणि या जागा बेकायदेशीर खरेदी विक्रीचे व्यवहार झाले आणि खरेदी विक्री ज्यांनी खरेदी घेतल्या त्यांनी तो जुना रस्ता पूर्णपणे आज रोजी बंद केलेला आहे. त्यामुळे आपल्या गावात एकच दसक्रिया घाट आहे आणि त्या दसक्रिया घाटासाठी जाण्यासाठी आपली ग्रामस्थांची सर्वांगीण कोंडी झाली आहे. त्या रस्त्यावरती पुरातन विभागाचं शिवकालीन शिवमंदिर आहे आणि शिवमंदिर याच्यावर सुद्धा दर्शनासाठी असेल, रंगरंगोटी असेल, पूजापाठ असेल, याच्यावर सुद्धा आपल्या ग्रामस्थांना बंदी आणली आहे. आपल्या पावसाळ्यात असतील किंवा इतर ऋतूत असतील, नदीच्या काठी दसक्रिया पार पाडल्या जातात. त्या ठिकाणी ओढा आहे, ओढ्याला जर पूर आला आणि पुराच्या काला पुरामुळे जर आपल्याला त्या काळोबावरती दसक्रिया घ्याव्या लागल्या तर त्या ठिकाणी सुद्धा त्या दसक्रिया उठवल्या जातात. म्हणण्याचा उद्देश हाच आहे की बेकायदेशीर खरेदी घेतल्यात, बाहेरून आलेत आणि त्यांनी ते रस्ते बंद केलेत. हा एक गावावरती अन्याय आहे. याच्यासाठी आपण कायदेशीर न्याय हक्कासाठी माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, विभागीय आयुक्त असतील, कलेक्टर असतील, प्रांत असतील, आदरणीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण सतत प्रयत्न करत आहोत. त्याच पद्धतीनं दुसरा रस्ता आहे आपला डोबी वस्ती रस्ता, हा सुद्धा आपला भीमाशंकर रोड ते जुनं गावठाण आणि शिवखंडी डोंगरेची वाडी असा हा जुना बैलगाडी पानंद रस्ता आहे. हे जुने रस्ते आहेत. जुन्या रस्त्यांच्या नोंदी झाल्या नसल्यामुळं त्या ठिकाणी सुरुवातीला काही शेतकऱ्यांनी त्या अडवल्या आहेत आणि त्या अडवणुकीमुळं त्या ठिकाणी राहणारी वस्ती असेल, आमचे आदिवासी बांधव असतील, कातकरी बांधव असतील, शेतकरी बांधव असतील, यांची मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी कोंडी झालेली आहे. शेतीचा माल आणता नेता येत नाही, घरकुलं झाली आहेत, घरकुलांचा माल डोक्यावर न्यावा लागतो. त्या ठिकाणी अपंग ज्येष्ठ लोक आहेत, विद्यार्थी आहेत, याला त्या ठिकाणी येणं जाणं अवघड होतं. आज जर पाहिलं तर हे बागायती क्षेत्र आहे, त्या ठिकाणी पन्नास ते साठ हेक्टर हे बागायती क्षेत्र आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी तो माल आणायचा न्यायचा कसा? पूर्ण जर तोंडावर रस्ता बंद आहे, पॅक आहे, तर आजारी पडलं, मयत झालं, त्यांनी जायचं यायचं कसं? आपण पाहतो आपल्याकडे बिबट्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात आहे, विषारी सर्प आहेत, विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होतात, पेशंटचे हाल होतात. हे वस्तीवरच्या ग्रामस्थांनी सहन कुठपर्यंत करायचं? तिसरा रस्ता पाहिला तर आपण पाहतो डोबी रस्ता, हा डोमगाडा रस्ता, हा रस्ता एकूण सत्तर ते ऐंशी हेक्टरचा रस्ता आहे, पूर्ण बागायती रस्ता आहे. या ठिकाणी आंबेगावचे पुनर्वसित रहिवासी आहेत, आदिवासी बांधव आहेत, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आणि जर तुम्हाला पायीनं चालायला सुद्धा रस्ता राहिला नाही, पर्यायी रस्ता नाही. दोन रस्ते होते, एक वाड्याकून बैलगाडी रस्ता होता, मधून पाऊलवाट रस्ता होता. दोन्ही रस्ते आज रोजी शंभर टक्के बंद आहे. त्यामुळं माझ्या ग्रामस्थांची, माझ्या आदिवासी बांधवांची, माझ्या पेसा कार्यक्षेत्रातल्या रहिवाशांची आज रस्त्यांअभावी सर्वांगीण कोंडी झालेली आहे. आज त्यांची पूर्ण त्रेजा झालेली आहे. आज मी पाहिलं, प्रत्येक वस्तीवरती जाऊन पाहिलं की माझे आई वडील रडतायत की आम्ही जायचं कुठून, आमच्या विद्यार्थ्यांनी जगायचं कसं, एकतर आम्हाला मारून टाका नाहीतर रस्ता द्या. आज मी परिस्थिती पाहिली आहे की ज्येष्ठांना येता येत नाही, ज्येष्ठांना जाता येत नाही. आज बिबटे हल्ले करतात. आज माझ्या त्या लोकरे परिवारांच्या कुटुंबावरती हल्ला झाला बिबट्यांचा, याला जबाबदार कोण? प्रशासन का शांत बसून आहे? माझ्यासारखा समाजसेवक एक दोन हजार एकवीस पासून शासन दरबारी न्याय मागतोय. गेले चार वेळा मी आमरण उपोषणाचं निवेदन दिलं, पत्रव्यवहार केला. तहसीलदार शांत का? तहसीलदार कुणाच्या दबावाला बळी पडतात का? तहसीलदाराला सगळे कायदेशीर अधिकार आहेत. मी आपला मी ज्या कायद्याने मांडतो ते कायद्याचा अंमलबजावणी का करत नाहीत? जर पाहिलं राज्य मंत्रालय शासन निर्णय जारी केले, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार अठराचा एक निर्णय आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार बावीसचा एक निर्णय आहे. एकवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसचा एक निर्णय आहे. एकोणतीस मार्च दोन हजार बावीसचा एक निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागालय यांच्याकडील परिपत्रक तसेच शासन निर्णय दिनांक चार अकरा एकोणीसशे सत्याऐंशीचा परिपत्रक जी आर आहे. दिनांक एक बारा दोन हजार तेवीस चे शासन निर्णय आहेत. महाराष्ट्र राजपत्र महाराज्य अभियान एक बारा दोन हजार तेवीस चं परिपत्रक आहे. महाराष्ट्र जमीन मालमत्ता कायदा अधिनियमन सन एकोणीसशे सहासष्ट कलम एकशे त्रेचाळीस माल मामलेदार न्यायालय अधिनियमन एकोणीसशे सहा च्या कलम पाच अंतर्गत अपील आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून दाखल केला आहे, ते न्याय प्रविष्ट आहे. त्याचप्रमाणे आपल्या महसूल मंत्र्यांनी तीन वेळा आदेश काढले, कलेक्टरनी दोन वेळा आदेश काढले, प्रांत साहेबांनी तीन वेळा आदेश काढले, आधीच्या महसूल मंत्र्यांनी दोन वेळा आदेश काढले, अजितदादांनी दोन वेळा आदेश काढले. आपलं दैवत आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी सातत्याने प्रयत्न केला, एक रस्ता खुला केला, चार रस्ते बाकी आहेत यासाठी सुद्धा प्रयत्नशील आहेत. आपले दैवत आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब सातत्याने तहसीलदारांना सांगतायत की बाबा रस्ता खुला कर, लोकांची अडवणूक झाली, लोकांना रस्ता नाही, तरी तहसीलदार रस्ते खुले करायला तयार नाहीत. तरी जिल्हाधिकाऱ्यांक निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांशी अनेक वेळा मिटिंगा घेतल्या. जिल्हाधिकाऱ्यांनी पंधरा एक दोन हजार पंचवीस ला परिपत्रक काढलं आणि परिपत्रकानुसार जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की हे तातडीनं रस्ते खुले करा. दोन दिवसापूर्वी महसूल मंत्र्यांना भेटलो, अजितदादांना भेटलो, वळसे पाटील साहेबांना सतत भेटत आहे की तुम्ही या करते करवित आहात, आमचा आदिवासी भाग आहे, पेसा कार्यक्षेत्रातले आमचे गरीब रहिवासी आहात, आम्हाला तुटपुंजी जमीन आहे, एक दोन गुंठ्यात आम्ही उदरनिर्वाह चालवतो, आम्ही गायगोठे पाळतो, कुक्कुटपालन करतो, आमचा माल काढायचा कसा, आम्ही जगायचं कसं, पोटपाणी भरायचं का नाही, एक तर वाघाची भीती आहे, रस्ते नाही, रस्त्यांमुळे आमची कोंडी झाली आहे. आमचं म्हणणं हेच आहे, शासकीय अधिकाऱ्याला हेच म्हणणं आहे, आम्ही सन दोन हजार एकवीस पासून तुमच्याकडे भांडत आहे, शासनाचे निर्णय आहेत, शासनाची परिपत्रक आहेत, मग तुम्ही शासनाच्या परिपत्रकानुसार हे सर्व बांध हद्दीचे रस्ते, जुने बैलगाडी पानंद रस्ते आमच्या ग्रामस्थांना खुले करून का देत नाहीत? का तुमच्या दबाव आहेत का? आम्हाला सत्य सांगा. आम्ही त्याग करतो, आम्ही कुठेतरी आत्महत्या करतो, जगणं सोडून देतो, पण हे रोज मरण्यापेक्षा आम्हाला एकदा तरी न्याय द्या की तुमचे रस्ते खुले करा. आम्ही नवीन रस्ते मागत नाहीये तुमच्याकडं, आम्ही आमचे जुने अनेक पिढ्या वापरातील रस्ते मागतोय. अनेक पिढ्या आमच्या पूर्वजांनी जे रस्त्यावरती वापर केलाय जे गाव स्थापनेपासून या वाडी वस्तीत शेत शिवारात रस्ते आहेत ते आमचे खुले करा, ही आमची भूमिका आहे. काही देशीर काही अडचणी असतील तुम्ही घेऊन बसा. तहसीलदारांनी संबंधितांना घेऊन बसले होते, समजोत्यांनी मार्ग निघत नाही, आम्हाला पर्याय नाही, आम्हाला शेवटी कायदेशीर भांडावं लागतंय. तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील आणि आमचा दैवत दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांनी आम्हाला न्याय द्यावा, आमचे रस्ते खुले करावे. आम्हाला आज ही वेळ का आली, रस्त्यावर का बसायची वेळ आली, का उपोषण करायची वेळ आली? आमचे रस्ते, आमच्या हक्काचे रस्ते, आमच्या शेत शिवाराचे रस्ते शासन परिपत्रक काढते, मग त्याची अंमलबजावणी का केली जात नाही? आमचा हा प्रश्न आहे. प्रांत साहेब आम्हाला मदत करतात, कलेक्टर मदत करतात, मग तहसीलदार याच्यावर निर्णय का घेत नाही? ग्रामपंचायतच्या माध्यमातून निशाणी पाच खाली आपण अपील दाखल केलं. स्थळ पाणीला चार वेळा तारखा बदलल्या, चार वेळा आले नाही. स्थळ पाणी झाली, वर्ष झाले, चार महिने झालं, निकाल का देत नाही? निकाल द्या, शासकीय पातळीवर रस्ते खुले करा. आमची प्रामाणिक हीच मागणी आहे की शासकीय पातळीवर रस्ते खुले करा. आमचा गोरगरीब शेतकरी आहे, आमचा आदिवासी शेतकरी आहे, आमचा अपंग बांधव आहे, आमचा पुनर्वसी शेतकरी आहे, आमचा अल्पभूधारक शेतकरी आहे. आम्ही पेसा कार्यक्षेत्रातील आदिवासी गरीब जनता आहोत. आम्हाला न्याय द्या. आम्हाला जोपर्यंत न्याय देत नाही आम्ही तोपर्यंत आक्रमकपणे कायदेशीर कायद्याचा अवमान होणार नाही, कायद्याचं पालन करू, या पद्धतीने आम्ही न्याय मागत राहू. म्हणून आमची विनंती आहे, प्रशासनाला विनंती आहे, तहसीलदारांना विनंती आहे. आज कलेक्टर साहेब बोलले होते की आज सोमवारी तुम्हाला तातडीने निर्णय देतो. आजी दादा तहसीलदार कलेक्टर साहेबांशी बोललेले आहेत, महसूल मंत्री कलेक्टर साहेबांशी बोललेले आहेत. आपले वळसे पाटील सातत्यानं बोलतात, साहेब सातत्यानं प्रयत्न करतात, आपल्याला न्याय हक्क देण्यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे. माझी प्रशासकीय अधिकाऱ्यांना विशेषतः तहसीलदार साहेबांना विनंती आहे, साहेब तुम्ही शासकीय अधिकारी आहात, आमचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाने तुम्हाला या ठिकाणी बसवलंय, शासनाने बसवलंय. आमच्या गोरगरिबांच्या जनतेकडे तुमचं का लक्ष वेधलं जात नाही? जेव्हा आम्ही आक्रमक होऊ, जेव्हा आमच्यातून घटना घडतील, आमचे बळी जातील, आमच्या वाघांचे हल्ले होतील, आमच्यावर सर्पदंश होईल, आमच्या विद्यार्थ्यांवर प्राणघातक हल्ले होतील, तेव्हा तुम्हाला जाग येणार आहे का? हा माझा शासकीय अधिकाऱ्यांना, तहसीलदाराला प्रश्न आहे. साहेब तुमचा आम्ही आदर करतो, तुम्ही आम्हाला मदतही केली, परंतु आमची ही न्याय हक्काची मागणी आहे. आमचे रस्ते बंद आहेत, आमच्या डोबी वस्तीवरच्या दोन अडीचशे रहिवाशांनी जायचं कुठं, डोमकाडा वस्तीच्या शंभर दोनशे रहिवाशांनी जायचं कुठं? आमच्या दसक्रिया घाटाचा जाण्या येण्यासाठी आज गावची चार ते साडेचार हजार लोकसंख्या आहे, त्यांनी दसक्रिया भरवायची कुठं? आज जर आमचे चारही रस्ते बंद आहेत, ज्यांनी ज्यांनी अडवले आहेत त्यांना विनंती आहे, बाबांनो सामोपचाराने रस्ते खुले करा, समझोता करा. जुने रस्ते आहेत, आपल्या सगळ्यांना त्याच ठिकाणी जायचंय, कोण बरोबर काही घेऊन जाणार नाही. परंतु आपल्या सर्वसामान्यांची अडवणूक होता कामा नये, कुणाची पिळवणूक होता कामा नये, हीच माझी विनंती आहे. आणि म्हणून न्याय हक्कासाठी गरीब जनतेचा आवाज उठवण्यासाठी माझ्यासारखा एक समाजसेवक कार्यकर्ता आज गेली एकोणीसशे ब्याऐंशी पासून चाळीस वर्ष काम करतोय, निस्वार्थी काम करतोय. कुणाचा रुपयाचा चहा पिलेला नाहीये, कुणाचा काही घेणं देणं ठेवलेलं नाहीये. जिथं माझी गरज असेल तिथं मी उभा राहणारा प्राणी आहे आणि निस्वार्थी काम करणारा प्राणी आहे. माझ्यावर ग्रामस्थांनी विश्वास ठेवला आणि आज आपण या ठिकाणी जमलात. मला खात्री आहे की आपल्याला निश्चित न्याय मिळेल. शासकीय आदेशानुसार आपले रस्ते खुलेच होतील, तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. म्हणून मी विनंती करतो की आपण कायद्याचा मान करू, कायद्याचा अवमान होऊन देणार नाही ही काळजी घेऊया. आणि आपलं एक तासातलं जे आपलं या ठिकाणचं रस्ता रोको आहे ते आपण संयमाने, कुठली घोषणा न देता, कुठल्या अधिकाऱ्याला अवमानित न करता, अपमानित न करता, कायद्याच्या चाकोरीत राहून, कायद्याच्या बंधनात राहून आपण न्याय हक्कासाठी शासनाने काढलेले आदेश असतील, परिपत्रक असतील, जी आर असेल, यानुसार आपले रस्ते खुले कसे होतील यासाठी आपण भांडत आहोत. हीच माझी सगळ्यांना विनंती आहे आणि शासनाला विनंती आहे. मी हे जे बोललो हे सत्य आहे. आई कर्जूदेवीच्या कृपाआशीर्वादाने, आई मुक्तादेवीच्या कृपाआशीर्वादाने आमचे रस्ते तात्काळ खुले करावे हीच मी शासकीय अधिकाऱ्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. हे पाच मिनिटासाठी बंद करा. आपण आज.
फायली बघा.
कुठं बसायचं?
बसा.
आपण आपण उठा, उठणार नाही बरं का?
आपण कायदेशीर भांडतोय, न्याय हक्कासाठी भांडतोय, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी भांडतोय. या फायली आहेत, या तिन्ही रस्त्याच्या फायली आहेत, या तिन्ही रस्त्याच्या फायली आहेत, शासकीय आदेश आहेत, शासकीय परिपत्रक आहेत. आपण बेजबाबदारपणे मुळीच वर्तन करत नाही, त्यामुळे सगळ्यांनी सहकार्य करा. बोला नामदेव शेठ, बोला. साहेब, एक पाच मिनिटं.